ध्यान मुद्रेमध्ये तोंड बंद, डोळे बंद, पाठीचा कणा एकदम सरळ, एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. बैठक स्थितीमध्ये आहोत. आता मूलबंध लावून इथून पुढचे श्वास भरायचे. भरा श्वास, छोड़ दो. और एक लंबा गहरा श्वास, छोड़ दो. एकदम रिलॅक्स. डावा हात उजव्या गुडघ्याला पकडा, डाव्या हाताने उजवा गुडघा पकडा. उजवा हात जाऊ द्या सरळ वर, उजवा हात उजव्या कानाला चिटकवा. फार तर कृती पाहण्यासाठी डोळे उघडा, नंतर बंद करा. आता श्वास भरायचा आहे आणि डावा खांदा डाव्या गुडघ्यावर जायचा आहे आणि तिथंच जाऊन थांबायचं आहे. 10 अंक तिथं थांबायचं आहे, मग वर यायचंय, मग हात तळवा विरुद्ध दिशेला खाली, मग उजवा गुडघा पकडायचा आहे, डावा हात वर आणि उजवीकडे जायचंय. इकडे 10, इकडे 10, साईडला ताण बसेल, सावधान. आता डोळे बंद करा. चला जाऊ द्या उजवा हात वर, उजवा हात कानाला, श्वास भरायचा आणि डावीकडे जायचंय. भरा श्वास, जाऊ द्या डावीकडे खाली, जाऊ द्या खाली, जाऊ द्या खाली. ताण पडेल, पडू द्या. खांदा मात्र डाव्या गुडघ्याला जाऊन चिटकला पाहिजे, जसं आपण लहान बाळ मांडीवर घेतो तसं. थांबा, नॉर्मल श्वासोश्वास. 1, जाऊ द्या खाली, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. सावकाश यावर, यावर, उजवा हाताचा तळवा विरुद्ध दिशेला, उजवा हात खाली, बरोबर डावीकडे. अतिरिक्त जी आपली चरबी आहे त्याच्यावर ताण बसला पाहिजे, बसेल, आपल्याला कमी करायचे आहे, त्यासाठी छोटे छोटे प्रयत्न करूया. नसेल त्यांचं अभिनंदन. चला उजवा हात डाव्या गुडघ्यावर, डावा हात जाऊ द्या वर, जाऊ द्या वर. श्वास भरायचा आहे, परत उजवीकडे जायचंय. उजवा खांदा उजव्या गुडघ्याला चिटकलाच पाहिजे. चला भरा श्वास, जाऊ द्या श्वास सोडत सोडत खाली, खाली जाऊ द्या. श्वास पूर्ण नॉर्मल, डोळे बंद, तोंड बंद, डावा हात पूर्ण सरळ कानाला चिटकलेला, उजवीकडे जायचंय. छान. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. भरा श्वास, यावर, यावर, हात सरळ, तळवा विरुद्ध दिशेला, सावकाश हात खाली, एकदम रिलॅक्स. छानपैकी परत एकदा साईडनं ताण बसलेला आहे. श्वास पूर्ण आपल्याला आता इथून पुढं रिलॅक्स ठेवून व्यवस्थित कृती करायची आहे. एक गहरा श्वास, छोड दो.
और एक लंबा गहरा श्वास, छोड़ दो, एकदम रिलॅक्स. अनुलोम विलोम करूया. उजवा हात वर घ्या, अंगठ्याच्या शेजारची दोन बोटं तळ हातावर, करंगळी आणि शेजारची अनामिका सरळ, अंगठा सरळ, उजव्या अंगठ्याने उजवी नाकपुडी बंद करायचे. श्वास जास्त भरले गेले पाहिजेत. अनुलोम म्हणजे डावीकडून श्वास भरायचा आहे, डावी नाकपुडी बंद जिकडून श्वास भरलाय तो, आणि उजवीकडून सोडायचा आहे, विलोम पूर्ण सोडून द्यायचा आहे. परत उजवीकडून भरायचा आहे, उजवी नाकपुडी बंद, डावीकडून सावकाश सोडायचा आहे. कृती साधी आहे पण श्वास पृथ्वीवर राहिला नाही पाहिजे, एवढा जेवढा आपल्याला शक्य आहे तेवढा भरण्याचा प्रयत्न करायचा आहे. पण ज्यावेळेस श्वास भरतो त्यावेळेस गुदद्वाराला आतमध्ये ओढायचे, मूलबंध लावायचा आहे, अर्थात ताकदीनं श्वास भरायचा आहे, म्हणजे तो आपल्या पूर्ण शरीराच्या नसांपर्यंत पोचावा एवढी अपेक्षा. तो पोचेल न पोचेल आपल्याला फक्त प्रयत्न करायचा आहे, अर्थात अनुलोम विलोम व्यवस्थित करायचा आहे. ताट बसायचं आहे, डोळे बंद, तोंड बंद. चला डावीकडून भरा श्वास, उजवीकडून सोडून द्या, उजवीकडून भरा, उजवी बंद, डावीकडून सोडून द्या. हे झालं एक आवर्तन. अशी 5 आवर्तन करायचे. चांगला आदर्श अनुलोम विलोम प्राणायाम करायचा आहे, जो स्वतःला आत्मविश्वास वाढला पाहिजे असं. आळस करायचा नाही आणि श्वास फक्त छातीत भरला गेला पाहिजे याची काळजी घ्यायची, पोटात नाही. पण मूलबंध लावून याच्यासाठी श्वास भरतोय. काही जणांना मूळव्याधचे त्रास असतात किंवा ज्यांना उष्णतेचा त्रास असतो तो त्रास निघून जावा या उद्देशाने आपण मूलबंध गुदद्वाराला आतमध्ये ओढून श्वास भरतोय, तो त्याच पद्धतीनं भरला गेला पाहिजे बैठक स्थितीमध्ये. सगळे व्यवस्थित श्वास भरतात. भरलेला 1 सेकंद थांबवायचा आहे म्हणजे कंट्रोल होतो. आपण बोट बदलेपर्यंत तो 1 सेकंद होऊन जातो, पण तेवढी कृती स्टॅमिना करायचा आहे. शेवटचे 2 राऊंड व्यवस्थित करा. लास्ट, छान. हाताचं घर्षण करा छानपैकी. डोळ्यावर, चेहऱ्यावर, हातावर चोळा. एकदम रिलॅक्स. छान. दोन्ही हात परत गुडघ्यावर ध्यान मुद्रेमध्ये, कोपरे हाताचे बरगड्याच्या जवळ, पाठीचा कणा एकदम सरळ. परत दोन श्वास भरायचे. एक भरा श्वास, छोड दो. परत एकदा भरा श्वास, छोड दो. छान. हृदयाला समजलं पाहिजे की आपण काहीतरी वेगळं करतोय. आता कपालभाती करायची आहे. नाभिस्थान पोट आतमध्ये ओढायचंय आणि श्वास बाहेर फेकायचा आहे. श्वास घ्यायचा नाही, तो आपोआप घेतला जाईल. कृती फक्त स्पीडमध्ये करायचं आहे. अर्थात बघून घ्या एकदा. ज्यावेळेस पोट नाभिस्थान आतमध्ये येईल त्याच क्षणाला, सेकंदाला सुद्धा नाही, क्षणाला श्वास बाहेर फेकायचा आहे. तोंड बंद असेल ताठ बसायचं, डोळे बंद, तोंड बंद, पाठीचा कणा एकदम सरळ. 100 ते 120 पर्यंत करायचंय. समजा फार फार तर 60-60चे 2 करा. 60 सेकंद झाल्यानंतर 2 सेकंद थांबा, परत 60 करा किंवा कंटिन्यू करा. कंटिन्यू जेवढं कराल पोटावर जास्तीत जास्त ताण येणार आहे, येऊ द्या, तो आपल्या पोटासाठीच महत्वाचा आहे. कपालभाती, सावधान, स्टार्ट.
विश्राम. छानपैकी हाताचं घर्षण करा, डोळ्यावर चेहऱ्यावर चोळून घ्या. एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. एक गहरा श्वास, छोड़ दो. और एक लंबा गहरा श्वास, छोड़ दो. छान, एकदम रिलॅक्स. आता आपण ज्या पद्धतीने कपालभाती दोन्ही नासिकेने केलं, फक्त 10-10 अंक, आपण जसं चंद्रनाडी सूर्यनाडी प्राणायाम करतो त्याच पद्धतीनं फक्त हा कपालभातीच्या स्ट्रोकमध्ये श्वास बाहेर फेकायचा आहे. उजवी बंद, फक्त डावीकडून 10च वेळेस कपालभातीच करायची, फक्त डावीकडून, उजवी बंद. चला स्टार्ट. विश्राम. फक्त 10चं 15 करा, 10 म्हणजे फारच कमी होतात. आता उजवीकडून, डावी बंद, श्वास फक्त बाहेर फेकायचा आहे, घ्यायचा नाही. स्टार्ट. विश्राम. परत हाताचं घर्षण करा, दोन्ही हातावर, एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. ताट बसायचं आहे, डोळे बंद, तोंड बंद, एकदम रिलॅक्स. दोन्ही नासिकेने श्वास भरायचा आहे आणि दोन्ही नासिकेने सोडायचा आहे. कपालभाती सारखं नाही. इथं जसं लोहाराचं खाली वरवर तो भाता होतो त्याच पद्धतीनं आपल्या हृदयाचा झाला पाहिजे. ताट बसायचं आहे. 30-30चे 2 स्ट्रोक करूया. पहिला 30चा राऊंड करूया. ताट बसा, तोंड बंद, डोळे बंद, खांदे उडवायचे नाही, फक्त नासिकेला आपण ताण देतोय, अर्थात हृदयाचा ठोका व्यवस्थित झाला पाहिजे श्वासाचा. चला स्टार्ट. विश्राम. ताट बसायचं आहे, एकदम रिलॅक्स. परत एकदा राऊंड 30चा करायचा आहे, त्याच्यानंतर हात घसवायला आपण. एकदम रिलॅक्स, स्पीडमध्ये करायचं आहे. Repeat 30 round, start.
विश्राम. छान. हाताचं घर्षण करा डोळ्यावर, चेहऱ्यावर. छानपैकी प्राणायाम, एकदम रिलॅक्स. ताट बसायचं आहे. 3 ओंकार करूया. तिन्ही ओंकार जास्तीत जास्त मोठे करण्याचा प्रयत्न करा. घशावर वगैरे ताण आला असेल, तोंड बंद आहे, जीभ डावीकडून गोल फिरवा 2-4 वेळेस, आतून गोल फिरवायचे डावीकडून, विरुद्ध दिशेने उजवीकडून. छानपैकी घसा ओला करून घ्या. एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. 3 ओंकार, 70% अ म्हणायचंय, तोंड बंद होईल. पुढचे 30% आपोआप मचा उच्चार होऊन जातो, म म्हणायचंय. 1, भरा श्वास. अ. 2, भरा श्वास. अ. दिवसभरातला सर्वात मोठा श्वास. तिसरा ओंकार. 3, भरा श्वास. अ.
हात हृदयाजवळ, प्रार्थना मुद्रेमध्ये, कोपरे खाली एका रेषेमध्ये. प्रार्थना सगळ्यांनी मोठ्या आवाजात म्हणायची. सुप्रभात कृपेने माझे शरीर दिवसेंदिवस निरोगी, सशक्त व सुदृढ होत आहे. यासाठी मी माझ्या अंतरात्म्याचे आभार मानतो. दोन्ही हात पाठीमागे बांधून घ्या, दोन्ही हात सरळ ठेवा, खाली खेचा हात सरळ आणि पुढे धरणी मातेला नमस्कार करायचा. भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की करे योग, जय जिजाऊ, आई राजा उदे उदे. यावर चला, काल पवार मॅडमचा वाढदिवस, त्यांना टाळ्या नाही वाजवल्या, त्यांच्यासाठी आणि नवीन मॅडमसाठी 25 टाळ्या मनातले मनात जोरदार वाजवायच्या आहेत. जोरात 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 जोरात. और जोर से, और जोर से, और जोर से. दर्शन करा, डोळ्यावर चेहऱ्यावर फिरवून घ्या, सावकाश डोळे उघडा.